नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे. नागपूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक आठ हजार चारशे तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक नऊशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे चाळीस आणि सर्वसाधारण दर तीन हजार साठ रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार दोनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक तीन हजार तीनशे सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे अडोतीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक नऊशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे बेचाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक दोनशे तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाची जात आणि दर पुढील प्रमाणे. नागपूर बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.
सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अठरा हजार एकशे चाळीस क्विंटल आणि या दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार पाचशे शहात्तर क्विंटल, म्हणजे इथे तीन हजार चारशे छत्तीस क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर होता चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि हा दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे तीनशे रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.